मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडे जो बलमा आणि जे चित्रकार असतात त्यांचा प्लॅन होतो आणि ते प्लॅन करतात की सत्याला भाऊबीजेच्या दिवशी स त्याच्यावरती हल्ला करायचा, जीवघेणा हल्ला करायचा. म्हणजे कसं मंजू ही आहे ना, हिला ठिकाणावर आणायचं आणि मंजू, कारण की मंजूला डाऊट आलेला आहे की सत्य हे सगळं नाटक करत आहे, त्यामुळं आता ते ते करायचं ठरवतात प्लॅन. तर चित्रकार म्हणतात बलमा माझ्याचे नाही जमू शकत आहे. तर आता लगेच बलमा म्हणतो की काय झालं जा सासरे बुवा, तुम्हाला काय एवढं प्लॅन जमत नाही आहे का, थोडं छोटासा करायचा, आपल्या खरोखर हल्ला नाही करायचा, असं ते बोलतात. तर आता लगेच चित्रकार म्हणतात ठीक आहे बलमा, तू म्हणतोय म्हणून हे सगळं करायला मी तयार आहे, असं बोलता आणि त्यांचं दोघांचं बोलणं होतं. तर आता लगेच त्यांचं बोलणं झाल्यावरती आता ते दोघं पण तयार होतात. तर ते प्लॅन करायला पूर्ण तयार झालेली असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती आता सकाळी सकाळी भाऊबीजची खूप गर्दी होते, सगळ्या बहिणी सत्याच्या ओवाळायला येतात सत्याला. सत्यानी सगळ्यांना काहीतरी मदती केलेल्या असतात, त्यामुळं सगळ्याजणी सत्याला ओवाळायला आलेले असतात आणि सगळेजण तिथे नंबर लावून सत्याला ओवाळत असतात रांगेमध्ये. तर आता सगळेजणी सत्याचं खूप कौतुक करत असतात, म्हणतात सत्यदादा तुम्ही खरंच खूप भारी आहेत माहिती का, सत्यदादा तुमचा स्वभाव आम्हाला खूप आवडतो, सत्यदादा तुम्ही आम्हाला एवढी मदत केली ना त्यामुळं आम्हाला खरंच तुम्हाला भाऊ मानलं आहे, भावापेक्षा जास्त मदत करतो तुम्ही आम्हाला, असं ते बोलत असतात. तर आता लगेच ते म्हणते की सत्यदादाला एवढं मानतात की ह्या, आणि मंजूला खूप खूप हे वाटतं. ती म्हणते की सत्याला एवढं मानतात, यांना खरा चेहरा समोर आलाय ना यांना तर कळायचं पण नाही की सत्या काय आहे ते, सत्या काय चीज आहे यांना अजून माहिती पण नाही आहे, असं ती बोलते. तर आता लगेच भारती मावशी म्हणतात अगं मंजू तुला माहीत नाही आहे, सत्याने या सगळ्यांना काहीतरी मदत केली आहे ना त्यामुळं त्या सगळ्यांना सत्याला भाऊ बहिणी मान भाऊ मानतात बहिणी मानतात आणि सगळेजण त्याला भाऊ मानतात, त्याच्यामुळं तेवढं सगळं करतोय सत्य त्यांच्यासाठी, असं बोलतात. आणि आता इकडं भारती मावशी म्हणतात की मंजू आता आपल्याला नीट बारीक देऊन लक्ष देऊन काम करावं लागणार आहे त्या. तर आता मंजू म्हणते की हो भारती मावशी, कारण की ते सत्यावर कधी हल्ला होईल ना कळायचं पण नाही. तेवढ्यात आता सत्या इकडे ज्यांचा भाऊबीजीचा कार्यक्रम होतो सगळ्या बायका जायला लागतात आणि आता सत्यदादा ते गेटजवळ येतो, सगळ्यांना सोडतो, सगळ्यांना जायला सांगतो. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की गेल्या का तुझ्या बहिणी? तर आता लगेच सत्या म्हणतो की काय झालं, सत्या मंजूकडे बो मंजूसोबत बोलत नाही, मंजू सत्यासोबत. तर आता लगेच सत्या तिथे उभा असतो, तेवढ्याच आता वरून कोणतरी बंदूक घेऊन उभा असतं, गन घेऊन त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी. तर मंजू लगेच सत्याला बाजूला लोटते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.